नमस्कार सर्वांना, परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काठापासून सिंपल पॅच तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे डबल फोल्ड कॅनव्हास पेपर मी घेतलेला आहे. यावरती आपल्याला सिंपल असा ड्रॉपचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शेप दिल्यानंतर आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग झाल्यानंतर काठावरती हा आकार अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हा पॅच तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी काठावरती पूर्ण आकारावरती टीप देऊन घेतलेली आहे. थोडे जास्त कापड ठेवून आपल्याला हा शेप कटिंग करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कटिंग केल्यानंतर हा कापड आपल्याला परत फोल्ड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आतल्या बाजूने मी शिलाई देऊन पूर्ण व्यवस्थित फोल्ड करून घेतलेले आहे. हा असा सिंपल आपला पॅच तयार झालेला आहे. या पॅचला आपण समोसा लेस लावून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला या पॅचला ही समोसा लेस जोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे सिंपल आपला पॅच तयार झालेला आहे. सध्या ब्लाऊजच्या बॅक साईडला पॅच लावण्याचे खूप ट्रेंड चालू आहे. अशा पद्धतीने सिंपल पॅच तयार करून मी ब्लाऊजच्या बॅक साईडला लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी बोटनेक ब्लाऊजचा बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. या बॅक पार्टची व्यवस्थित सेंटर काढून मी इथे हे पॅच जॉईन करून घेणार आहे आणि वरती एक शो बटन लावून घेणार आहे. अशा सिंपल पद्धतीने आपल्या बॅक साईडला मी पॅच जॉईन केलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता बॅक पार्टचा लुक खूप छान दिसत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय. Thanks for watching.